सप्रेम जय भीम, जय शिवराय, जय संविधान. नुकतीच रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे महाराष्ट्र राज्याचे निवडणूक निर्णय अधिकारी डॉक्टर गौतम गोसावी यांनी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या सातारा जिल्हाध्यक्षपदी माझी पुन्हा एकदा फेरनिवड केलेली आहे. कार्यकर्त्यांमध्ये प्रचंड आनंदाचं वातावरण आहे. सन दोन हजार चोवीस पंचवीस सातारा लोकसभा निवडणुकीमध्ये पक्षाचा पुरस्कृत उमेदवार म्हणून निवडणूक लढवली आणि त्या निवडणुकीमध्ये सदतीस हजार बासष्ट मतदान घेऊन सातारा लोकसभा मतदारसंघामध्ये किंगमेकर म्हणून ठरलो. त्यामुळंच जिल्हाध्यक्ष पदाची पुन्हा एकदा माळ गळ्यात घातली गेली अशी कार्यकर्त्यांमध्ये भावना आहे. त्या भावनेचा आदर करून मी संजय गाडे माननीय डॉक्टर राजेंद्र गवई साहेबांच्या राष्ट्रीय नेतृत्वाखाली सातारा जिल्हाध्यक्ष पदाची धुरा सांभाळलेली आहे. खरं म्हटलं तर या दिवशी दादासाहेब गवई म्हणजेच रासू गवई साहेबांशी प्रकर्षाने आठवण होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संकल्पनेतला रिपब्लिकन पक्ष हा बाबासाहेबांच्या महापरिनिर्वाणानंतर कर्मवीर दादासाहेब गायकवाड यांनी राष्ट्रीय अध्यक्ष म्हणून सक्षमपणे धुरा सांभाळली होती. दादासाहेब गायकवाड यांच्या निर्वाणानंतर दिवंगत माजी राज्यपाल रासूदादा दादासाहेब गवईंनी राष्ट्रीय अध्यक्ष म्हणून धुरा सांभाळली. दादासाहेबांच्या जाण्यानंतर या पक्षाला घराणेशाहीचा वारसा आणि वसा नको म्हणून राजेंद्र गवई साहेबांनी, आमच्या राष्ट्रीय नेते डॉक्टर राजेंद्र गवई साहेबांनी राष्ट्रीय सरचिटणीस राहणं पसंत केलं आणि कर्नाटकचे माजी आमदार एस राजेंद्रन यांना राष्ट्रीय अध्यक्षपदाची धुरा दिली. महाराष्ट्र महाराष्ट्रामध्ये काम करत असताना माननीय डॉक्टर राजेंद्र गवई साहेबांच्या राष्ट्रीय नेतृत्वाखाली काम करावे लागते. जिल्हाध्यक्ष माझी जिल्हाध्यक्षपदी माझी फेरनिवड झाली, त्याबद्दल मी याचं सगळं श्रेय जिल्ह्यातील तमाम पक्ष संघटनेतील पदाधिकाऱ्यांना, कार्यकर्त्यांना आणि माझ्यावर जीवापाड प्रेम करणाऱ्या सदतीस हजार बासष्ट मतदारांना देतो. पक्षाचं पुनर्जीवन झालं पाहिजे, पक्षवाढ झाली पाहिजे, आंबेडकर मुवमेंट जिवंत राहिली पाहिजे, आंबेडकर चळवळ चालू राहिली पाहिजे. या उदात्त हेतून सातारा जिल्ह्यामध्ये गेली सात वर्षे मी कार्यरत आहे.
पक्षवाढीसाठी काही कठोर निर्णय घेणं अपेक्षित आहेत किंवा घ्यावे लागतात. त्याचनुसार आज मी संजय गाडे सातारा जिल्हाध्यक्ष म्हणून सातारा जिल्ह्यातील तमाम सगळ्या आघाड्या, युवक आघाडी, युवती आघाडी, महिला आघाडी, अल्पसंख्याक मुस्लिम आघाडी, अल्पसंख्याक आघाडी, आदिवासी आघाडी, कामगार आघाडी, भटकी विमुक्त आघाडी यासह कलाकार आघाडी आहे, या सगळ्या आघाड्या फादर बॉडीसह सगळ्या आघाड्या आज रोजी मी बरखास्त करत आहे. याची नोंद सर्व पदाधिकाऱ्यांनी, कार्यकर्त्यांनी आणि तमाम सातारकरवासियांनी घ्यावी असं नम्र निवेदन करतो. आघाड्या बरखास्त करणं हे क्रमप्राप्त आहे, कारण पक्षवाढीसाठी ज्यांनी ज्यांनी प्रामाणिकपणे काम केलेलं आहे त्यांना पुन्हा एकदा संधी द्यावी लागणार आहे. ज्या नवीन चेहऱ्यांची काम करण्याची इच्छा आहे त्यांना संधी द्यावी लागणार आहे. याच्या अगोदर फक्त मी पाच तालुक्यामध्येच तालुकाध्यक्ष निवडी करून पक्ष संघटनेचं काम करत होतो, कारण अर्ध्या जिल्ह्याचा फक्त जिल्हाध्यक्ष मी होतो. आज मात्र मी सातारा संपूर्ण जिल्ह्याचा म्हणजे अकरा तालुक्यांचा जिल्हाध्यक्ष म्हणून माझ्यावर शिक्कामोर्तब झाल्यामुळं माण तालुका, खटाव तालुका, खंडाळा तालुका, वाई तालुका, पाटण तालुका या तालुक्यामध्ये तालुका कार्यकारिणी निवडणं, तालुकाध्यक्ष निवडणं क्रमप्राप्त आहे. फलटण तालुक्यामध्ये तालुकाध्यक्ष निवडणं गरजेचं आहे. त्यामुळं नाविलाजानं सर्व आघाड्या बरखास्त करण्याचा निर्णय मला घ्यावा लागलेला आहे. मी तमाम कार्यकर्त्यांना नम्र निवेदन करतो, बाबासाहेबांच्या संकल्पनेचा, बाबासाहेबांच्या खुल्या पत्रावर आधारित असलेला हा ओरिजिनल पक्ष आहे. कंसातला गट वगैरे असं काही नाही आहे. या पक्षामध्ये काम करत असताना नीतिमत्ता जागी ठेवून कायम नियम अटी आणि पक्षाची ध्येय धोरणं याची जपणूक करावी लागते. या पक्षामध्ये काम करत असताना नियम आणि अटी अगदी साध्या आहेत. जे इच्छुक कार्यकर्ते या पक्षामध्ये काम करणं पसंत करतील, बाबासाहेब आंबेडकरांच्या ओरिजिनल पक्षामध्ये काम ज्यांना ज्या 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 पदाधिकाऱ्यांना कार्यकर्त्यांना करायचं आहे, महिला वर्गांना करायचं आहे, त्या सर्वांसाठी, माझ्यासह सर्वांसाठी नियम अगदी साधे आणि सिंपल आहेत. कार्यकर्ता हा निर्व्यसनी असावा, कार्यकर्त्याला कसलंही व्यसन नसावं, पक्ष संघटनेत काम करणाऱ्या कार्यकर्त्याचा कुठलाही दोन नंबरचा व्यवसाय नसावा. कारण बाबासाहेबांचं नाव घ्यायचं आणि बेकायदेशीर धंदे उद्योग करायचे याला आंबेडकर चळवळ म्हणत नाहीत, नव्हे त्या व्यक्तीला आंबेडकरवादी म्हणणंच हास्यास्पद ठरल. बाबासाहेब आंबेडकरांचा हा ओरिजिनल पक्ष आहे. या पक्षामध्ये कामसुद्धा ओरिजिनलच केलं जातं. कुणाला तरी आश्वासन द्यायचं आणि झुरवत ठेवायचं ही असली पद्धत आपल्या रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियामध्ये नाही. त्यामुळे कार्यकर्ता निर्व्यसनी असावा.
कार्यकर्त्याचा कुठलाही दोन नंबरचा व्यवसाय नसावा. आणि तिसरी आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, कार्यकर्त्यांनी स्वतःचा संसार प्रपंच, बायका पोर आणि आई वडिलांचं सांभाळ करत पक्ष संघटनेत काम करायची ही तिसरी अट आहे. उद्योग व्यवसाय स्वतःचा सांभाळत संघटनेसाठी वेळ द्यायचा आहे. कारण बाबासाहेब आंबेडकर असे म्हटले होते, पहिल्यांदा स्वतःचं उत्पन्नाचं साधन निर्माण करा. उत्पन्नाचं साधन नसलेला चळवळीतील कार्यकर्ता हा विकला जाऊ शकतो. सगळेच लोक वाईट नसतात, परिस्थिती माणसाला वाईट बनवते. त्यामुळे कार्यकर्त्यांना नम्र निवेदन आहे की आपला कुठलाही दोन नंबरचा व्यवसाय नसावा, आपण चारित्र्य संपन्न असणं गरजेचं आहे. कार्यकर्ता गरीब असावा, मात्र तो चारित्र्य संपन्न असावा. बाबासाहेब आंबेडकरांनी उभ्या हयातीमध्ये स्वतःचं चारित्र्य जोपासलंय. कुठलाही बाबासाहेब आंबेडकरांनी दोन नंबरचा व्यवसाय केलेला नाही. याचे जाण आणि भान ठेवून दिवंगत माजी राज्यपाल रासू गवई साहेबांनी तीन राज्याचं राज्यपाल पद भूषवलं, महाराष्ट्र राज्याचे विधान परि विधान परिषद सभापती पद भूषवलं, महाराष्ट्र राज्याचे विधान परिषद उपसभापती पद भूषवलं. चाळीस वर्ष खासदार म्हणून राजकारणामध्ये होते, मात्र त्यांनी कधीही बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांशी, पक्षाशी प्रतारणा केली नाही. म्हणून आज रोजी त्यांचं पूर्ण कुटुंब एक उच्च विद्याविभूषण म्हणून मानलं जातं. आमच्या पक्षाचे राष्ट्रीय नेते माननीय डॉक्टर राजेंद्र गवई साहेब हे स्वतः डॉक्टर आहेत. पक्षाची धुरा महाराष्ट्र राज्यामध्ये त्यांनी सांभाळलेली आहे. त्यांचे बंधू आज भारत देशाच्या सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायाधीशपदी विराजमान झालेले सरन्यायाधीश आदरणीय भूषण गवई साहेब हे माननीय डॉक्टर राजेंद्र गवई साहेबांचे सख्खे बंधू आहेत. म्हणजे दोघेही बंधू यांनी बाबासाहेब आंबेडकरांचा आणि दादासाहेब गवई म्हणजे रासू गवई साहेबांचा विचारांचा वारसा आणि वसा जोपासण्याचं काम केलेलं आहे. तेच काम इथून पुढील कार्यकाळात या पक्ष संघटनेमध्ये काम करण्याला कार्यकर्त्याला करावं लागणार आहे. त्यामुळे माझी सगळ्यांना नम्र निवेदन आहे, ज्यांना या पक्षामध्ये काम करायचं आहे त्यांनी प्रत्यक्ष माझ्याशी संपर्क साधा. माझा संपर्क क्रमांक आहे पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी अडतीस पंचेचाळीस अठ्ठावीस. या नंबरवरती व्हॉट्सअप नंबर आहे, या नंबरवरती माझ्याशी संपर्क साधा आणि बाबासाहेब आंबेडकरांच्या ओरिजिनल पक्षामध्ये काम करण्याची संधी गमावू नका असं जाहीर आवाहन करतो आणि आपण सगळ्यांची रजा घेतो. जय भीम, जय भारत, जय शिवराय, जय संविधान.